नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET-CELच्या वतीनं एक अतिशय महत्त्वपूर्ण प्रवेश प्रक्रिया राबवली जाते, ती म्हणजे महाराष्ट्रातल्या मेडिकल प्रवेश प्रक्रियेचे ॲडमिशन. आता महाराष्ट्रामध्ये मेडिकलला प्रवेश घेत असताना नीट ही परीक्षा कंपल्सरी आहे. सोबतच नीटच्या माध्यमातून विविध कोर्सेसला त्या ठिकाणी प्रवेश जे ते दिले जातात. एकच रजिस्ट्रेशन असतं, जे की अगदी सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी करता येतं. त्या माध्यमातून तुम्हाला मेरिटनुसार MBBS, BDS, BAMS, BHMS, BUMS, BPTS, BP&O, BASLP असे खूप साऱ्या कोर्सेसला त्या ठिकाणी ॲडमिशन आपल्याला घेता येतं. आता असे बरेच विद्यार्थी असू शकतात की ज्यांनी अजूनही महाराष्ट्र CET-CELचं मेडिकलला प्रवेशासाठी जाण्यासाठी जे आवश्यक रजिस्ट्रेशन आहे ते केलेलं नसेल. त्याचं कारण असे, आता खरं म्हणजे याच्या आधी पण आपण महाराष्ट्राच्या रजिस्ट्रेशनसाठी खूप सारे व्हिडिओ केलेत. आमच्याकडे खूप सारे विद्यार्थी एनरोल होते, त्यांचे रजिस्ट्रेशन आम्ही पूर्ण केलेले आहेत. परंतु काही मुलांचे फोन जे अशा पद्धतीने येत आहेत, सर, BAMSच्या ॲडमिशनसाठी रजिस्ट्रेशन केव्हा सुरू होणार आहे? थोडक्यात काय, तर बऱ्याच जणांनी याचा असा अर्थ घेतला की हे फक्त रजिस्ट्रेशन MBBS, BDSसाठी आहे. तर असं नाही आहे मित्रांनो. या रजिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जेवढे काही वेगवेगळे कोर्सेस आहेत मेडिकलच्या संदर्भाने, जे की नीटच्या मार्काच्या आधारावर होतात, तर त्यासाठीचं रजिस्ट्रेशन हे एकच आहे. तुम्हाला BAMS जरी करायचं असेल तरी तुम्हाला आत्ता रजिस्ट्रेशन करावं लागेल. तुम्हाला BHMS करायचं असेल तरी तुम्हाला आत्ता रजिस्ट्रेशन करावं लागेल. MBBS, BDS करायचं असेल तर अर्थात ते करावंच लागतं, काही प्रश्नच नाही. महाराष्ट्राच्या मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये रजिस्ट्रेशन हे मोस्टली सुरुवातीला एकदा असतं उपलब्ध आणि तीन राऊंडनंतर साधारण किंवा दोन राऊंडनंतर परत एकदा उपलब्ध होतं, परंतु ते MBBS, BDSसाठी होत नाही. त्यावेळेस कदाचित कट ऑफ कमी झालेला असतो, म्हणून ते BAMS, BHMS आणि इतर जे कोर्सेस आहेत त्याच्यासाठी ते ओपन होतं. सो ज्या मुलांनी अजूनही महाराष्ट्राचं मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेत जाण्यासाठीचं रजिस्ट्रेशन, जे की CET-CELच्या ऑफिशियल पोर्टलवर करावं लागतं, ते केलेलं नसेल तर मित्रांनो लक्षात घ्या, 4 ऑगस्ट सायंकाळी 12 वाजेपर्यंत, रात्री 12पर्यंत आपल्याला वेळ उपलब्ध आहे. 5 तारखेला आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायला वेळ उपलब्ध आहे. जर आपल्याकडे कुठल्याही कागदपत्राच्या अभावी आपण या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत गेलेलो नसेल आणि आता पेपर उपलब्ध झाले असतील तर कृपया रजिस्ट्रेशन करून ठेवा. बरेचसे असे विद्यार्थी असू शकतात की जे ऑलरेडी रिपीटला गेलेले आहे. काउन्सिलिंग जॉईन करा असं मला सांगायचं नाही आहे, परंतु 1000 रुपये भरून रजिस्ट्रेशन आपण करून ठेवा. उद्या भविष्यात जर काही संधी उपलब्ध झाली तर आपलं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी असावं. नाही उपलब्ध झाली तर 1000 रुपयाचा लॉस होईल, परंतु जर संधी उपलब्ध झाली आणि रजिस्ट्रेशन फक्त आपलं नाही आहे म्हणून आपली संधी मिस होती आहे किंवा आपला चान्स मिस होतो आहे, तर अशा परिस्थितीमध्ये मग पश्चाताप करायची वेळ येते. आता मागच्या एक दोन वर्षात तर नाही, परंतु असंही घडलेलं आहे एक वर्षी की BMS colleges शेवटच्या टप्प्यात आले, आणि जी डेट एक्सटेंड व्हायची असती ॲडमिशनच्या संदर्भाने, तर ती एक्सटेंड झाली नाही. तर अक्षरशः कॉलेजचे फोन आले, सर फक्त इलिजिबल विद्यार्थी म्हणजे रजिस्टर्ड विद्यार्थी पाठवा, बस त्याला जे काय गाडीचं भाडं आहे ते पण आम्ही देऊ, किंवा फक्त कागदपत्र तुमच्या ताब्यात घ्या, आम्ही त्याचं ऑफिशियली ॲडमिशन सिस्टीममध्ये टाकतो. का? कारण जर ती सीट त्यावेळेस त्या टायमात भरली गेली नाही तर ते सीट पूर्ण 4.5 वर्ष रिक्त राहतं. तर किमान फीस मिळेल या अपेक्षेनं त्यावेळेस जे ते कॉलेजनी हे ॲडमिशन ओनली फीसवर, कुठलंही डोनेशन नाही, काय नाही, अशा पद्धतीनं भरले होते. सांगायचा मुद्दा खूप सोपा आहे की 1000 रुपये भरून रजिस्ट्रेशन करून ठेवा. उद्या कुठलीही संधी उपलब्ध झाली तर आपल्याला त्या संधीत जाता आलं पाहिजे. जर असा काही आता विशेष करून हे कुणाला सांगतोय मी, ज्या मुलांचे समजा 250 मार्क आहे, BMS करायचं आहे, सध्याच्या परिस्थितीत मिळेल अशी परिस्थिती नाही आहे, पण जर संधी उपलब्ध झाली पण रजिस्ट्रेशन नाही आहे तर मग किती वाईट वाटेल. आता विद्यार्थी ऑलरेडी रिपीट करतोय, मिळणार नाही म्हणून, तर रजिस्ट्रेशन करून ठेवलं, संधी उपलब्ध झाली तर क्लास सोडून ॲडमिशन घेणं सोपं आहे. याशिवाय असे काही मुलं आहेत की ज्यांना BDS करायचं आहे, आता 230 240 मार्क्स आहेत, 250 मार्क्स आहेत, सध्या तर वाटत नाही, 5 लाखाच्या आतच साधारण हे ॲडमिशन क्लोज होतात ऑल इंडिया रँकनुसार. तर तरीही रजिस्ट्रेशन करून ठेवलं, कुठे संधी उपलब्ध झाली तर त्याचा फायदा विद्यार्थ्यांना मिळू शकतो. सो थोडक्यात असं सांगायचं आहे मला की उद्या 4 ऑगस्टपर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन उपलब्ध आहे. ज्यांनी अजूनही रजिस्ट्रेशन केलेलं नसतील करून ठेवा. उद्या कुठलीही संधी उपलब्ध झाली तर आपण त्या प्रक्रियेत किमान असावं, जेणेकरून मग आपल्याला संधीचा फायदा घेता येईल. म्हणून एक महत्त्वाची माहिती परत एकदा आपल्या सगळ्यांसाठी शेअर करतोय. ज्यांचं ज्यांचं रजिस्ट्रेशन बाकी असेल अशा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आपण नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.